गरमागरम शेवग्याच्या फुलांची भाजी खायला तयार झाली आहे. तर शेवग्याची भाजी ही चवीला खूप सुंदर लागते. शेवग्याच्या फुलांच्या भाजीच्या सेवनाने वातव्याधी बरे होतात. तसेच शेवग्याच्या फुलांच्या भाजीच्या सेवनाने पित्तशमन होते. अनेक गुणधर्मांनी युक्त अशी शेवग्याच्या फुलांची भाजी हिवाळ्यामध्ये आवर्जून खावी. तर ही अशी अनेक गुणधर्मांनी उपयुक्त अशी शेवग्याच्या फुलांची भाजी बनवायला आपण सुरुवात करूया. तर आता आपल्याला भाजीला जे खोबरं लागणार आहे त्या खोबऱ्यासाठी मी हा आता नारळ फोडून घेते. तर भाजीला मी साधारण 2 ते 3 चमचे खोबरं मी खवून घेते. तर आता ह्या मी 4 मिरच्या भाजीला लागणाऱ्या 4 मिरच्या कापून घेते. भाजीचं प्रमाण थोडं असल्यामुळे हे कांदे मी 2 मध्यम आकाराचे 2 मोठे कांदे मी कापून घेते. आणि भाजीला मी हे 3 लसूण पाकळ्या कांद्यामध्ये चिरून घेते. तरी शेवग्याची फुलं आहेत आणि शेवग्याची फुलं ही नोव्हेंबर डिसेंबरपासून चालू होतात आणि शेवग्याला शेंगा लागायला सुरुवात होतात. तर ही शेवग्याची फुलं आहेत, तर ही शेवग्याची फुलांची आपण आज भाजी बनवूया, जी संधिरोग, पित्तशामक आहे आणि स्त्रियांच्या अनेक आजारांवर उपयुक्त अशी भाजी आपण आज बनवूया. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण ही शेवग्याची फुलं आहेत ते आपण निवडून घेऊया. भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मी हळद टाकून घेते आणि मीठ टाकते. तर शेवग्याची ही फुलं आहेत ती आपण अशी झाडून घ्यायची आहेत, जेणेकरून त्यातील असलेले कीटक, मुंग्या वगैरे खाली पडून जातील. तर ही आपण स्वच्छ निवडून घ्यायची आहे. यामध्ये आपण भाजीचे देठ घ्यायचे नाही आहेत, फक्त फुलं फुलं आपण घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या कळ्या आणि बारक्या कळ्या आहेत. तर त्यापैकी मी ह्या जराशा मोठ्या कळ्या आहेत त्या भाजीमध्ये घेणार आहे.
ही जी सर्व भाजी आहे ती मी निवडून या पाण्यामध्ये टाकते. अशा प्रकारे स्वच्छ नीटनेटकी केलेली भाजी मी हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घेते. तर ही आता भाजी मी अर्धा तास अशीच बाजूला ठेवते. अर्धा तास झाल्यानंतर आता ही भाजी मी काढून घेते, जेणेकरून देठ आणि कचरा खाली तळाशी बसलेला असेल. तर आता ही भाजी मी भांड्यामध्ये काढून घेते. तर आता ही परत मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर भाजी मी अशा प्रकारे 2 वेळा धुवून घेतली आहे. आता ही भाजी स्वच्छ धुवून पण झाली आहे. जर तुम्हाला ही भाजी कापून घ्यायची असेल तर तुम्ही ती कापून घेऊ शकता, पण मी ही भाजी न कापताच भाजी करायला वापरणार आहे. भाजीसाठी मी 2 चमचे तेल घेते. फोडणीसाठी मी मोहरी टाकते आणि या ठिकाणी कापून घेतलेला कांदा, लसूण आणि हिरव्या मिरच्या. थंडीमध्ये प्रत्येकाने आवर्जून खावी अशी ही शेवग्याच्या फुलांची भाजी मी बनवते. मोहरी तडतडल्यानंतर हा मी कांदा आणि मिरची आणि लसूण सगळं एकत्र मिक्स करून घेते. कांदा, मिरची, लसूण हे सगळं आता नरम झालंय. तर आता ह्यामध्ये मी हिंग टाकते आणि ह्यामध्ये मी चिमूटभर साखर टाकते आणि यामध्ये मग आता भाजी मी मिक्स करून घेते. भाजी मी चांगली व्यवस्थित परतून घेतली आहे. तर आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून घेते आणि 2 मिनिटांसाठी मंद गॅसवर भाजी तशीच ठेवते. 2 मिनिटांनंतर आपण भाजी परतून घेऊया.
जे पाणी आहे ते आपण भाजीमध्ये टाकून भाजी आपण परत मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं शिजवून घेऊया. 4 मिनिटं होऊन गेली आहेत. आता आपण भाजी बघूया. तर भाजीतलं पाणी आटत आलंय. तर आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर टाकूया आणि खोबरं घालूया. तर शेवग्याच्या फुलांची भाजी ही चवीला खूपच छान लागते. तर अशी शेवग्याची भाजी तुम्ही हिवाळ्यामध्ये अवश्य खा. तर माझी ही शेवग्याची भाजी बनवून झाली आहे. शेवग्याच्या फुलांची भाजी चवीला खूप छान लागते. चवीला अतिशय चांगली लागणारी शेवग्याच्या फुलांची भाजी अनेक वातव्याधींवर सुद्धा विजय मिळवून देते. वातव्याधी ह्या भाजीच्या सेवनाने कमी होतात किंवा नाश पावतो. त्याचप्रमाणे ही भाजी पित्तशमन करते आणि त्याचप्रमाणे डायबिटीस ह्या रोगामध्ये पण ही भाजी अतिशय चांगलं काम करते. तर अशा प्रकारे मी शेवग्याच्या फुलांची भाजी मी बनवली आहे. जर ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.